नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे YCMOU Easy Learning या शैक्षणिक मालिकेत. आज आपण मानसशास्त्र विषयातील मधील एक महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, कौटुंबिक अस्मिता आणि कौटुंबिक स्थिरता. कुटुंब हे समाजाचे मूळ घटक असून प्रत्येक व्यक्तीच्या मानसिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकासामध्ये त्याचा मोठा वाटा असतो. या घटकाच्या अभ्यासातून आपल्याला कुटुंबातील एकात्मता, मूल्यव्यवस्था, कुटुंबाची स्थिरता आणि त्यावरील सामाजिक परिणाम समजून घेता येतात. चला तर मग सुरुवात करूया या घटकाच्या सखोल अभ्यासाला. 1. कुटुंब, आकार, प्रकार आणि बदलते स्वरूप. कुटुंब ही समाजाची प्राथमिक एकक आहे. व्यक्तीच्या जीवनातील पहिली सामाजिक शाळा म्हणजे कुटुंब होय. कुटुंबाचा आकार हा सदस्यसंख्येवर ठरतो. लहान कुटुंबात आईवडील आणि अपत्ये असतात, तर मोठ्या कुटुंबात आजी, आजोबा, काका, मामा, आत्या इत्यादींचाही समावेश होतो. कुटुंबाचे प्रकार साधारणतः दोन मानले जातात. 1. संयुक्त कुटुंब व 2. एकक, लहान कुटुंब. संयुक्त कुटुंबात अनेक पिढ्या एकत्र राहतात. संपत्ती व जबाबदाऱ्या सामायिक असतात. तर एकक कुटुंबात पती, पत्नी व मुलं एवढाच समूह असतो. काळाच्या ओघात कुटुंबाचे स्वरूप बदलत गेले. पूर्वी ग्रामीण भागात संयुक्त कुटुंब प्रमुख होते. पण औद्योगिकीकरण, नागरीकरण, शिक्षण आणि रोजगाराच्या संधी यामुळे आज शहरी भागात एकक कुटुंब अधिक दिसून येतात. आधुनिक जीवनशैली, व्यक्तिगत स्वातंत्र्य, स्त्री पुरुष समानता आणि बदललेले सामाजिक मूल्य या गोष्टींमुळे कुटुंबाची रचना बदलली आहे. उदा. पूर्वी शेतकीवर आधारित संयुक्त कुटुंब प्रचलित होते. पण आज क्षेत्रात काम करणारे तरुण स्वतंत्रपणे महानगरात राहतात. या बदलामुळे कुटुंब लहान होत गेले, तरी त्याचे महत्त्व कायम आहे. त्यामुळे कुटुंब ही सतत बदलणारी पण समाजासाठी आवश्यक अशी संस्था आहे. 2. कौटुंबिक संबंध, मूलभूत संकल्पना, प्रकार आणि कार्ये. कुटुंबातील सदस्यांमध्ये असलेले परस्पर संबंध म्हणजे कौटुंबिक संबंध. हे संबंध रक्तसंबंध, विवाहसंबंध किंवा दत्तक घेणे अशा प्रकारे निर्माण होतात. मूलभूत संकल्पना म्हणजे व्यक्तींच्या भावनिक, सामाजिक व आर्थिक नातेसंबंधांचा पाया. उदा. पती पत्नीचे नाते, पालक मुलांचे नाते किंवा भावंडांचे नाते.
कौटुंबिक संबंधांचे प्रकार विविध असतात. रक्तसंबंधातील नातेवाईक म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण, मुलं. विवाहसंबंधातून निर्माण झालेले नाते म्हणजे सासरचे मंडळी. तसेच विस्तारित कुटुंबातील काका, मामा, आत्या यांनाही या संबंधांमध्ये स्थान असते. कौटुंबिक संबंधांची कार्ये महत्त्वाची आहेत. कुटुंबातील सदस्यांना भावनिक आधार देणे, सामाजिक मूल्ये शिकवणे, मुलांचे संगोपन करणे, आर्थिक सहकार्य करणे, सुरक्षितता व ओळख प्रदान करणे ही मुख्य कार्ये आहेत. उदा. आईवडील मुलांना शिस्त, संस्कार व शिक्षण देतात. भावंडे परस्पर सहकार्य करतात. आधुनिक काळात कौटुंबिक संबंधांमध्ये बदल झाले आहेत. पूर्वी कुटुंबातील प्रत्येक निर्णय मोठ्यांच्या संमतीने होत असे. पण आता व्यक्तिस्वातंत्र्य व समानता यामुळे सर्व सदस्यांच्या मतांना महत्त्व दिले जाते. त्यामुळे संबंध अधिक समतोल, परंतु कधी कधी तुटकही झाले आहेत. तरीसुद्धा कौटुंबिक संबंध हे समाजजीवनाचा पाया राहिले आहेत. 3. सामाजिक घड्याळ संकल्पना. सामाजिक घड्याळ ही समाजशास्त्रातील महत्त्वाची संकल्पना आहे. प्रत्येक समाजात व्यक्तीने कोणत्या वयात कोणते टप्पे गाठावेत याची एक ठराविक चौकट असते. यालाच सामाजिक घड्याळ म्हणतात. उदा. मुलांनी ठराविक वयात शिक्षण पूर्ण करणे, तरुणांनी नोकरी करणे, लग्न करणे, मध्यम वयात कुटुंब व मुलांची जबाबदारी सांभाळणे, तर वृद्धापकाळात निवृत्ती घेणे. सामाजिक घड्याळ समाजाच्या संस्कृतीनुसार बदलते. उदा. भारतात मुलींचे लग्न लवकर करण्याची पद्धत होती. पण आज शिक्षण व करिअरकडे झुकाव वाढल्यामुळे लग्नाचे वय पुढे ढकलले जाते. यामुळे सामाजिक घड्याळ लवचिक बनले आहे. ही संकल्पना व्यक्तीला जीवनातील दिशा देते. समाज ठराविक वेळापत्रक तयार करून व्यक्तींना त्यानुसार वागण्याची अपेक्षा ठेवतो. उदा. 30 वयापर्यंत लग्न न झाल्यास समाजात प्रश्न विचारले जातात. तथापि, आधुनिक काळात व्यक्तीच्या आवडी, निवडी, जीवनशैली, करिअर यामुळे सामाजिक घड्याळात विविधता आली आहे. काही जण ठराविक वयात विवाह करतात, तर काही विवाह न करण्याचा निर्णय घेतात. हे बदल व्यक्तिस्वातंत्र्य वाढीचे द्योतक आहेत.
4. कौटुंबिक अस्मिता. कौटुंबिक अस्मिता म्हणजे प्रत्येक कुटुंबाची स्वतःची वेगळी ओळख, परंपरा, मूल्ये आणि संस्कार यांचा एकत्रित स्वरूप. कुटुंब ही फक्त रक्तसंबंधांवर आधारित संस्था नसून ती एक सांस्कृतिक व भावनिक एकक आहे. प्रत्येक कुटुंबाची स्वतःची जीवनशैली, वर्तनपद्धती, परंपरा, उत्सव साजरे करण्याची पद्धत, बोलण्याची शैली हे सर्व त्या कुटुंबाची अस्मिता घडवतात. उदा. एखाद्या कुटुंबात शैक्षणिक परंपरा मजबूत असते. पालक व पूर्वज सर्व शिक्षक किंवा प्राध्यापक असतील, तर त्या कुटुंबात शिक्षणाला विशेष महत्त्व दिले जाते. दुसऱ्या कुटुंबात कला, संगीत किंवा व्यावसायिक कौशल्य ही ओळख असू शकते. कौटुंबिक अस्मिता सदस्यांना भावनिक आधार देते. लहानपणापासून मुलांना मिळालेले संस्कार, भाषा, खाद्यसंस्कृती यामुळे व्यक्तीचे सामाजिक आणि सांस्कृतिक व्यक्तिमत्व तयार होते. कुटुंबातील परंपरा पिढ्यानपिढ्या हस्तांतरित होत राहतात. आधुनिक काळात कौटुंबिक अस्मितेत काही प्रमाणात बदल झाले आहेत. जागतिकीकरण, स्थलांतर, नोकरीसाठी विविध ठिकाणी जाणे यामुळे परंपरांमध्ये थोडेसे परिवर्तन झाले. तरीदेखील सण, संस्कृती आणि घरातील परंपरा जपण्याचा प्रयत्न केला जातो. यामुळे व्यक्तीला आपल्या मुळाशी जोडून ठेवण्याचे कार्य कौटुंबिक अस्मिता करते. 5. कौटुंबिक स्थिरता. कौटुंबिक स्थिरता म्हणजे कुटुंबाची रचना, मूल्ये आणि नातेसंबंध टिकून राहण्याची क्षमता. स्थिर कुटुंब म्हणजे जेथे सदस्यांमध्ये परस्पर प्रेम, विश्वास, समजूतदारपणा आणि सहकार्य असते. अशा कुटुंबात अडचणी व संकटे आली तरी सदस्य एकत्र राहून त्यांचा सामना करतात. कुटुंबाची स्थिरता टिकवण्यासाठी आर्थिक सुरक्षितता, सामाजिक मान्यता, शिक्षण, समानता आणि योग्य संवाद आवश्यक असतो. उदा. एखाद्या कुटुंबातील सदस्यांची नोकरी स्थिर असल्यास घरातील तणाव कमी राहतो. त्याचप्रमाणे कुटुंबात स्त्री पुरुष समानतेने निर्णय घेतल्यास कुटुंब मजबूत होते. कौटुंबिक स्थिरतेमुळे मुलांचे संगोपन योग्य पद्धतीने होते. त्यांना चांगले संस्कार मिळतात, आत्मविश्वास वाढतो आणि सामाजिक जीवनात सकारात्मक योगदान देता येते. उलट अस्थिर कुटुंबात सतत वाद, तणाव आणि असुरक्षितता असते, ज्याचा नकारात्मक परिणाम मुलांवर होतो. आजच्या काळात औद्योगिकीकरण, नागरीकरण, नोकरीसाठी स्थलांतर, घटस्फोट, प्रेमविवाह यामुळे काही कुटुंबांची स्थिरता ढळली आहे.
तरी देखील कुटुंब हा भावनिक आधार देणारा घटक असल्यामुळे समाजाच्या पायाभूत स्थिरतेसाठी आवश्यक आहे. 6. कौटुंबिक विघटन. कौटुंबिक विघटन म्हणजे कुटुंबाची एकजूट, स्थिरता आणि परस्पर नातेसंबंध तुटणे. पूर्वी संयुक्त कुटुंब पद्धतीत मोठा गट एकत्र राहायचा, पण आज एकक कुटुंब प्रमुख झाले आहे. हे बदल समाजाच्या प्रगतीसोबत आले असले तरी त्यामुळे कुटुंबातील विघटनाची प्रक्रिया वाढली आहे. विघटनाची मुख्य कारणे म्हणजे औद्योगिकीकरण, नागरीकरण, स्थलांतर, पिढ्यांमधील मतभेद, आर्थिक तणाव, घटस्फोटाची वाढती प्रवृत्ती, स्त्री पुरुष समानता यासोबत येणारे आव्हान. उदा. आधुनिक शहरांमध्ये पती पत्नी दोघेही नोकरी करत असल्याने वेळेअभावी कौटुंबिक एकोप्याला धक्का बसतो. विघटनाचे परिणाम गंभीर असतात. मुलांना योग्य संगोपन मिळत नाही. वृद्ध व्यक्ती एकाकी होतात. परंपरा व संस्कृती तुटतात. समाजात असुरक्षितता वाढते. तथापि, काही वेळा विघटनामुळे सकारात्मक बदलही घडतात. उदा. स्त्रियांना दडपणातून मुक्तता मिळते किंवा व्यक्तीला स्वतंत्र निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळते. म्हणून कौटुंबिक विघटन ही एक सामाजिक प्रक्रिया आहे जी पूर्णपणे टाळता येत नसली तरी कौटुंबिक मूल्ये, संवाद आणि सहकार्य वाढवून त्याचा नकारात्मक परिणाम कमी करता येऊ शकतो. मित्रांनो, आज आपण कौटुंबिक अस्मिता आणि कौटुंबिक स्थिरता या घटकाचा आढावा घेतला. कुटुंब ही संस्था मानवी आयुष्याची मूलभूत गरज पूर्ण करत असते. कुटुंबाची अस्मिता टिकवून ठेवणे आणि त्यामध्ये स्थिरता राखणे हे समाजाच्या सुदृढतेसाठी आवश्यक आहे. कुटुंबातील मूल्यव्यवस्था, परंपरा, परस्पर विश्वास आणि समजूतदारपणा हे घटक अस्मिता जपण्यात महत्त्वाचे ठरतात. हा विषय केवळ शैक्षणिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर स्पर्धा परीक्षा आणि दैनंदिन जीवन समजण्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद. पुढील भागात आपण मानसशास्त्रातील आणखी एक महत्त्वाचा घटक समजून घेऊया.